श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामींच्या अमृततुल्य संदेशांनी आणि मंत्रांनी मनाला सावरणारे, दुःखाचं रूपांतर सुखात करणारे हे अनुभव तुम्हाला हवे असतील तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीवर क्लिक करा, कारण स्वामींचे प्रेरणादायी विचार तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचवणे हेच आमचं ध्येय आहे. आजचा हा संदेश फक्त 10 मिनिटे ऐकून बघा, पण अनुभव मात्र आयुष्यभराचा मिळवा. प्रिय भक्तांनो, डोळे मिटा, मन एकाग्र करा आणि हे शब्द आत्म्यात झिरपू द्या. आज स्वामी तुम्हाला तुमच्या अंतःकरणातील प्रश्नाचं उत्तर देतील. स्वामी सांगतात, जीवन कधीच सोपं नसतं. चांगल्या मार्गावर चालत असतानाही संकट येतात, चुका घडतात, पण त्यांच्यावर रागावू नका. त्या चुका का झाल्या याचा विचार करा आणि त्या चुका पुन्हा घडणार नाहीत यासाठी सजग व्हा. कधी कधी जे वाईट आपल्यासोबत घडतं त्याची बीजे आपल्या पूर्वीच्या कर्मांतच असतात. हळूहळू एक दिवस हे सत्य उलगडेल आणि तेव्हा कळेल की फळ आपल्याच कर्मांची आहे. म्हणून प्रत्येक आरंभाला शेवट असतो आणि प्रत्येक शेवट एक नवीन आरंभ घेऊन येतो, हे लक्षात ठेवा आणि मनाला स्थिर करा. खरं सुख हे शांततेतच असतं. फक्त चांगल्या मार्गावर ठाम रहा. स्वामींची भक्ती हीच खरी साधना आहे. जो स्वामींची सेवा करतो त्याच्यावर त्यांच्या कृपेचा वर्षाव नक्की होतो. जर तुम्हीही त्या कृपेचा अनुभव घेत असाल तर व्हिडिओला एक प्रेमळ लाईक द्या आणि कमेंटमध्ये लिहा, स्वामी तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू द्या. आपल्या जीवनात एखाद्याला वेदना न देता जगणं हाच खरा तप आहे आणि त्या तपावर इतर कोणतंही पुण्य भारी पडत नाही. ज्याला हे साध्य करता येतं त्याला वेगळं पुण्य कमवायची गरजच उरत नाही, कारण तो माणूस स्वतःच पुण्याच्या वाटेवर चाललेला असतो. आयुष्यात कधीही विशाल होण्याच्या घाईत समुद्र बनण्याची गरज नाही. त्याऐवजी अशी सरोवर बना जिथलं गोड पाणी वाघाला सुद्धा मान खाली घालून प्यावं लागतं. दुसऱ्यांच्या चुका उघड करत फिरण्यापेक्षा आपण स्वतःत काय सुधारणं शक्य आहे हे ओळखा. जसा दिवा तेव्हाच उजळतो जेव्हा त्यात तेलही असतं आणि वातही, तसंच आपण सुद्धा स्वतःला सजग, समजूतदार आणि पूर्ण करणं हेच खरं आत्मिक तेज आहे. तहान लागलेल्याला एक घोट पाणी, भुकेल्याला अन्नाचा घास आणि खचलेल्या मनाला आशेचा हात देऊन तर बघा. याहून मोठा धर्म या जगात अजून कोणी लिहिलेला नाही आणि माझा धर्म हाच आहे. म्हणूनच भक्तांनो, तुमच्या आयुष्यातील संगती नेहमी शुद्ध आणि सकारात्मक असावी, कारण आपलं मन ज्या वर्तुळात वावरतं त्याचं प्रतिबिंब आपल्या जीवनावर उमटंच. जी व्यक्ती अंतर्मनातून आनंदी असते तिच्यासाठी परिस्थिती कधी वाईट नसते.
ती परिस्थिती तिच्याच सारखी सुंदर होते आणि ती स्वतःही एक प्रकाशमय वाट बनते. म्हणूनच ना अति आशा ना निराशा, फक्त एक ओळख, मी चालत राहीन आणि पुढे जाईन. कारण चालणाऱ्याला नवी दिशा नक्की सापडते आणि त्या दिशेने चालताना आयुष्याचं खरं मोल उलगडतं. प्रयत्न असे करा की अपयश ही एक दिवस म्हणेल, तू खूप मोठा झालास, आणि संकट थरथर कापायला लागतील. कारण तुमच्यात असते त्या वेळी जिद्द, जी कोणत्याही अडचणीला हरवून टाकते. काय बिघडेल ह्याचा विचार करून थांबू नका, काय सुंदर घडेल याची कल्पना करून उभे रहा. जीवनात आलेली प्रत्येक व्यक्ती आपल्याला काही ना काही शिकवते. कोणी वागणं शिकवतो तर कोणी जगणं. आपल्यावर आलेली वेळ ते सुद्धा शिकवते. संकटांना कधी झेलायचं आणि कधी सोडून द्यायचं. कठीण वेळ म्हणजे जीवनाची वॉशिंग मशीनच. ती आपल्याला जोरात फिरवते, पिळते, झटका देते. पण जेव्हा आपण तिच्या बाहेर येतो तेव्हा आपलं मन आणि आत्मा अधिक स्वच्छ, अधिक दमदार, अधिक तेजस्वी झालेला असतो. देव धर्म पाहत नाही, तो कर्म पाहतो. म्हणून तुमचं चालणं, तुमचं वागणं आणि तुमचं जगणं हेच तुमचं खरे जीवन आहे. यशस्वी होण्यासाठी परिपूर्ण असणं गरजेचं नाही, परंतु परिपूर्ण होण्यासाठी सुरुवात करणं हे मात्र आवश्यक आहे. म्हणूनच भक्तांनो, तुमच्या आयुष्यातून गेलेल्यासाठी रडत बसू नका. येणाऱ्या क्षणासाठी मन खुलं ठेवा, कारण उद्या तुमच्यासमोर येणार ते क्षण तुमच्या आजच्या दुःखांपेक्षाही अधिक सुंदर असतील. आता मागे पाहण्यात काही अर्थ नाही, कारण ज्यांनी साथ सोडली ते कधीच आपले नव्हते. चला आता उभं राहा, पुढे चला आणि आयुष्याच्या वाटेवर पुन्हा एकदा जोमाने कामाला लागा. कधी काळोख असा येतो की आपल्या सावलीसुद्धा आपल्यासोबत राहत नाही, पण त्या काळोखात जेव्हा सगळं हरवलेलं वाटतं तेव्हा एक हात आपल्याला सावरतो, स्वामींचा हात. भक्तांनो, स्वामी माऊली धरतील तुमचा हात आणि नेतील तुम्हाला यशाच्या शिखरावर, कारण त्यांना माहीत आहे तुम्ही कोणाचं वाईट कधीच केलं नाही. भक्तांनो, कधी कधी वाटतं ना की मनात काही नव्हतं तरी काहीतरी अनपेक्षित घडते, तर ते तुमच्या चांगल्या कर्माचं फळ असतात किंवा कोणाच्या तरी गाभीर आशीर्वादाचं सामर्थ्य. कधीही हे विसरू नका, तुम्ही एकटे नाही. एकटे असलात तरी अपुरे नाही, कारण स्वामींसारखा संपूर्ण आधार तुमच्या पाठीशी आहे. गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी कशी असेल हे सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षणाला श्वास घ्या, अनुभव घ्या आणि पूर्ण जगा. स्वामी नेहमी सांगतात, विश्वास ठेवा, तो देईल ते उत्तमच असेल आणि जो देतो तो उत्तमच देतो. म्हणून भगवंतावर विश्वास ठेवा, कारण तो कुठेही गेलेला नाही, तो आजही तुमच्या सोबत आहे आणि कायम असणारच. संस्कार हेच खरे वैभव असतात. प्रामाणिकपणा म्हणजे आत्म्याचा आरसा, जो स्पष्ट असतो, निर्मळ असतो. मोठं होण्यासाठी नाव नव्हे, माणसांची मन जिंकावी लागतात.
कारण माणुसकीसारखं मोठं काहीही नाही या जगात. तुमची कर्म जर शुद्ध असतील तर काळजीची काहीच गरज नाही, कारण स्वामींचं बळ तुमच्या पाठीशी नेहमीच असतं. ते तुम्हाला कधीच हरू देत नाही. सत्य स्वीकारणं हे फक्त अहंकारमुक्त मनालाच शक्य आहे, कारण गर्वात बुडालेली माणसं ना आपली चूक पाहू शकतात, ना दुसऱ्याचा सत्य मार्ग समजू शकतात. तुम्हाला दुसऱ्यांना काही द्यायचे असेल तर द्या, पण दुःख नाही, सुख द्या, कारण सगळेच दुःख देतात, पण जो कुणालाही सुख देतो तो खरा माणूस असतो. प्रत्येकाशी आदराने वागणं ही केवळ संस्कृती नाही, तर ही अशी गुंतवणूक आहे जी तुमच्याकडे हस्त हस्त परत येते. आयुष्याच्या प्रवासात जेव्हा सगळे मागे हटतात, तेव्हा एक व्यक्ती तुमच्यासोबत उभी राहते, ते म्हणजे स्वामी भगवंत, स्वामी माऊली. स्वामींच्या हाताला धरून चालणारा कधीच हरत नाही, कारण त्यांचा हात धरून चालणे हीच साधना असते. विहिरीचं पाणी सर्वांना सारखं मिळतं, पण ऊस गोड, कारलं कडू, चिंच आंबट का असते? दोष पाण्याचा नसतो, दोष बीजाचा असतो. तसंच देवाचं प्रेम सर्वांसाठी सारखं असतं, पण फळ आपल्याला आपल्या कर्मानुसारच मिळतं. म्हणून तुमची कर्म अशी ठेवा की स्वामींचं नाव तुमच्याच आयुष्यातून गुणगुणलं जावं. दुःखाचे घाव विसरा, कारण स्वामींनी जाणले तुमचे अंतरीचे भाव. आता वेळ आली आहे जिंकायची आयुष्याची लढाई, आणि ती लढाई जिंकणार आहे. स्वामी माऊली भक्तांनो, आत्मविश्वास तुमच्याजवळ असणं फार गरजेचं आहे, कारण कितीही भक्तिगीत गायली तरी मनाची तहान भागत नाही. पण मी खरा शांत आणि समाधानी झालो त्या दिवशी जेव्हा मला झालं स्वामींचं दर्शन. होय, स्वामींचं ते अलौकिक दर्शन, ते जे मन, शरीर आणि आत्म्यालाही भारून टाकतं. म्हणूनच सांगतो, स्वामींच्या चरणांजवळ जे समाधान आहे ते स्वर्गात सुद्धा नाही. प्रत्येक अडचणीमागे एक उत्तर असतं. स्वामी समर्थ, ज्यांच्या नावातच समाधान आहे, त्या नावानं कितीतरी भक्तांचे आयुष्य बदलून टाकले. म्हणून संगत निवडा अशा लोकांची जे तुमच्या गैरहजेरीतही तुमच्यासाठी आवाज उठवतील, बिनधास्त तुमच्या बाजूने उभे राहतील. वेळ आणि काळ कोणासाठीही थांबत नाही. कर्माचे भोग तर सहन करूनच संपतात. भक्ती म्हणजे संकट येणं नव्हे, तर संकटांचा वेग कमी करणं होय. कधी हात गेला असता तिथे बोटावर निभावलं, हे होतं फक्त आणि फक्त स्वामींच्या भक्तीने. भक्ती मनापासून केली पाहिजे. स्वामींची सेवा ही सौख्याचं बीज आहे. संयम ठेवणाऱ्याला चांगलं नक्कीच मिळतं, कधी उशिरा, पण सर्वोत्तमच. स्वप्न तर मोफतच पाहता येतात, पण ती पूर्ण करताना आयुष्य काही ना काही मागणी करतं.
आणि तेव्हा आठवते स्वामींचं स्मरण. स्वार्थासाठी आठवण येणे साहजिक असतं, पण संकटात नसतानाही ज्याच्या ओठांवर स्वामींचे नाव राहतं तेच खरे स्वामी भक्त. स्वामी म्हणतात, उशिरा देईन पण सर्वोत्तमच देईन. भगवंताचे मुखी घेतलेले नाम कधी वाया जात नाही. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मनापासून निस्वार्थ भावनेनं जर या शब्दांनी तुम्हाला स्वामी आठवले तर तेवढंच पुण्य मलाही लाभेल आणि तुम्हालाही. आपण कुणाचं वाईट केलं नसेल तर आपल्यावर वाईट घडू शकतच नाही. हा विश्वास स्वतः अनुभवून पहा, बदल नक्की जाणवेल. तुला तुझ्या कर्माची फळ मिळोत हे जर कोणी तुम्हाला म्हणालं तर त्यात सकारात्मकतेचा सुवास असतो, कारण आपण जे पेरतो तेच उगवतं. वाईट कर्म केलं तर परिणामही तसेच येतात. म्हणून कर्माची निवड ही तुमच्याच हाती आहे. जर एखाद्याला तुमची किंमत कळाली नाही तर नाराज होऊ नका. हिरा भंगारवाल्याच्या हाती गेला तर त्याची किंमत कळणारच नाही. कर्माची पापाची भीती अजूनही माणसात आहे, म्हणूनच गंगेवर गर्दी कमी होत नाही. ध्येय साध्य करणं कठीण असलं तरी जर तुमचा आत्मविश्वास ठाम असेल तर जगात अशक्य काहीच नाही. चंदनाच्या झाडाभोवती साप असतो, पण त्याचा सुगंध कधीच कमी होत नाही. तसंच सत्कर्मी माणसाला संकट येतात, पण ती स्वामींच्या कृपेनं नक्कीच निघून जातात. स्वामींच्या दरबारात काहीही न बोलता जर डोळ्यातून पाणी वाहत असेल तर समजा स्वामींनी तुमचं अंतरंग ओळखलंय. स्वामी सांगतात, माझा भक्त जर शांत आहे, सहन करतोय, तर समजा मी स्वतः त्याच्यासाठी उत्तर देतोय. भक्ती म्हणजे अविरत स्मरण, न थांबणारं ध्यान, स्वामींवरचं निखळ प्रेम. swami samarth म्हणजे अपरंपार शक्ती, जीवरक्षक कृपामूर्ती. भूतकाळ कसाही असो, भविष्यकाळ आपलाच आहे. फक्त विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. आशीर्वाद आणि श्रद्धा डोळ्यांना दिसत नसले तरी अशक्य गोष्टी सुद्धा शक्य करून टाकतात. स्वामींवर विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, स्वामी म्हणतात, तू फक्त चांगलं कर्म करत राहा, तुझं चांगलं मी नक्कीच घडवीन. कुणाचे वाईट विचार तुमचं काही वाईट करू शकत नाही, कारण तुमचा करणाराही आणि करवणाराही स्वतः swami samarth आहे. प्रयत्न करत राहा, संयम ठेवा. वाईट काळ कितीही भयंकर असला, मार्ग नक्की सापडतो. पण लक्षात ठेवा, माणूस आहे प्रेमासाठी, पैसे आहेत वापरण्यासाठी. पण आज माणसांचा वापर होतो आणि पैशांवर प्रेम केलं जातं. म्हणून मी निघालो सुखाच्या शोधात आणि वाटेवर उभं दुःख मला म्हणालं, माझी साथ घेतलीस तरच सुखाकडे जायचा मार्ग सापडेल. कारण सुखाला खरी मजा तेव्हाच येते जेव्हा दुःख अनुभवलेलं असतं. स्वामी, तुम्ही आमच्या पाठीशी असावं, आम्हाला सत्य योग्य मार्ग दाखवत राहावं.
हीच तुझ्या चरणांतील आमची प्रार्थना. कारण या जगात तुझ्याशिवाय आमचं कुणीच नाही. तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी सतत राहावा, हीच सदिच्छा. जसं जसं आपण जप करतो तसं तसं श्री स्वामी समर्थ आपल्याला जपतात. जितकं आपण चरित्र आणि गुरुचरित्र वाचतो तितकंच श्री स्वामी आपल्याला संकटातून वाचवत असतात. आणि ज्या तळमळीने आपण सेवा करतो त्याच उत्कटतेने श्री स्वामी आपल्याला कृपा देतात, हे नक्की. म्हणूनच ही सेवा ही निस्वार्थ असावी, संपूर्ण समर्पणाने. जर तुम्ही मनापासून सेवा करत असाल तर या व्हिडिओला एक प्रेमाचा लाईक द्या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं नक्की लिहा. स्वामी भक्तांनो, प्रत्येक सेवेक्याने रोज रात्री झोपण्याआधी नम्रतेने प्रार्थना करावी. हे माझ्या स्वामीराया, दिवसभरात माझ्या हातून काही चुकलं असेल, खोटं बोललो असेल, पायाखालून गेलेल्या जीवांचे जीवन संपवलं असेल, माझ्या कोणत्याही ज्ञातज्ञात चुका असतील तर त्या क्षमा कर. अशी नम्र प्रार्थना रोज केली की आपल्या चुका आपोआप कमी होतात आणि आपण आध्यात्मिक उन्नतीच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकतो. स्वामी म्हणतात, ज्ञान म्हणजे तुम्ही काय करू शकता याची जाणीव आणि शहाणपण म्हणजे कधी काही करू नये याचं भान. परिस्थितीच्या फुग्यात कष्टांची हवा भरून जीवन जगणं ही कला गरिबाला अवगत असते. निखळ हास्यासाठी श्रीमंती नाही, समाधान लागते. ते समाधान कुठे शोधता यावरच तुमचं खरं सुख अवलंबून आहे. स्वामींच्या मार्गात येणं सोपं आहे, पण टिकून राहणं तेच खरं तप आहे. सुरुवात होते स्वामींच्या इच्छेने, पण टिकून राहणं ते आपल्या पुण्यामुळेच शक्य होतं. जितकं अधिक सेवाभाव तितकी अधिक कृपा, हेच स्वामींचं नियम आहे. जीवन ही एक अजब शर्यत आहे. जिंकलात तर आपली माणसं मागे राहतात, हरलात तर तीच माणसं आपल्याला सोडून जातात. स्वाभिमान तर फक्त त्या वेळी जागा होतो जेव्हा अस्तित्वावरच प्रश्न उभा राहतो. स्वामीराया, तुमचा आशीर्वाद म्हणजे आमचं सर्वस्व आहे. जर तुमच्या इच्छेप्रमाणे प्रामाणिक कर्म केलं तर या विश्वात अशक्य असं काहीच राहत नाही. ही शिकवण आम्हाला दिलीत स्वामीराया, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आमच्या जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुम्ही पाठीशी राहा, आम्हाला योग्य दिशा दाखवत राहा, हीच चरणी प्रार्थना आहे. या जगात आम्हाला तुमच्याशिवाय कोणीच नाही. स्वामीराया, फक्त तुमचंच अस्तित्व आम्हाला पुरेसं आहे. स्वामींवर प्रेम करा, ते तुमच्यावर हजारपटीने प्रेम करतील. जेवढा जप कराल ना तेवढं श्री स्वामी तुम्हाला जपतील. जेवढं चरित्र वाचाल तेवढं ते तुमचं रक्षण करतील. जेवढ्या निष्ठेने सेवा कराल तेवढ्याच श्रद्धेने ते तुम्हाला आशीर्वाद देतील, हे निश्चित.
मनापासून सेवा करा, कारण त्या सेवेमध्येच मेवा दडलेला आहे. म्हणून निस्वार्थ भावनेने कोणत्याही अपेक्षेशिवाय स्वामींची सेवा करा. तुम्ही खरंच भक्त आहात तर या व्हिडिओला एक प्रेमाचा लाईक द्या आणि कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक रात्री शुद्ध मनाने प्रार्थना करा. स्वामी भक्तांनो, झोपण्यापूर्वी नम्रपणे स्वामींना नमस्कार करत प्रार्थना करा. दिवसभरात जर काही चुकलं असेल, कुणावर अन्याय केला असेल, नकळत जीव मारले असतील तर मला क्षमा करा स्वामी. अशा प्रार्थनेने आपलं मन शुद्ध होतं, चुकांमध्ये सुधारणा होते आणि आपण अधिक आध्यात्मिक बनतो. ज्ञान म्हणजे क्षमता आणि शहाणपण म्हणजे संयम. स्वामी म्हणतात, ज्ञान म्हणजे काय करता येईल याची जाणीव, शहाणपण म्हणजे काय टाळावं याचं भान. गरिबाला परिस्थितीशी झुंज देत जगता येतं आणि ह्या आनंदासाठी श्रीमंतीपेक्षा समाधान जास्त महत्त्वाचं असतं. स्वामींच्या सेवेमध्येच आपली खरी श्रीमंती दडलेली आहे. स्वामींच्या मार्गावर येणं सोपं आहे, पण त्या मार्गावर टिकणं हेच खरं तपस्वीपण आहे. सुरुवातीला आपण त्यांच्या इच्छेने येतो, पण त्यांच्यावर निष्ठा ठेवून सेवा केली तर ते स्वतः आपल्या पाठीशी उभे राहतात. जीवन ही एक विचित्र शर्यत आहे. इथे जिंकलो तर काही माणसं मागे राहतात, हरलो तर माणसं आपल्याला सोडून जातात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, परिस्थिती चिन्ह निर्माण करत नाही तोपर्यंत स्वाभिमान जागा होत नाही. सच्चा साधू तोच जो मनावर विजय मिळवतो. साधू बनण्यासाठी विशिष्ट पोशाख नको, तर चंचल मनावर नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. म्हणून नामस्मरण करत, प्रत्येक कर्म स्वामींना अर्पण करत भक्ती मार्गावर निघा, कारण हाच मार्ग खरा आहे. इथूनच सुरुवात आणि इथूनच समाप्ती. स्वामी माऊली म्हणतात, करून तर बघ, माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, सारे मार्ग खुले करतो की नाही ते बघ, माझ्या गोष्टी लोकांना सांगून तर बघ, तुला मौल्यवान करतो की नाही ते बघ, माझं कीर्तन करून तर बघ, जगाचं विस्मरण देतो की नाही ते बघ. स्वामींचा मार्ग पवित्र आहे, फक्त मनापासून जो चालेल त्याला ते साक्षात ब्रह्म बनवतील. श्री स्वामी समर्थांचा मंत्र आरोग्य, यश आणि मानसिक शांततेचा मार्ग. या मंत्राचा जप केल्याने आरोग्य सुधारतं, आजार दूर होतात, राग, चिंता, मानसिक अस्थिरता कमी होते आणि जीवनात यश निश्चित होतं. स्वामी म्हणतात, सच्चा भक्त अपमान करत नाही, समजून घेतो. कधी स्त्री, कधी आई, कधी बहीण, त्यांच्या शब्दात आपल्यासाठीच प्रेम आणि काळजी असते. त्यांची टीका, त्यांच्या अपेक्षा या आपल्याला चांगलं बनवण्यासाठीच असतात. म्हणून अहंकार नको, समजूत हवी. प्रत्येक गोष्टीच्या शेवट नव्या अध्यायाची सुरुवात असते. जीवन थांबत नाही, ते सुरू राहतं. प्रत्येक क्षणात काहीतरी शिकवतं. आयुष्यात संकट आली तर त्यांना गुरुचरित्राचं वाचन करा, तुमच्या आतली उमेद पुन्हा जागी होईल. स्वामी म्हणतात, तुझ्यावर माझी कृपा आहे, तू माझा बाळ आहे, तुला सर्व बंधनांमधून मुक्त करतो की नाही ते बघ, माझ्या भक्तीत समर्पित हो, तुला हिरा बनवतो की नाही ते बघ. स्वामी म्हणतात, जेव्हा माणूस तुम्हाला सोडून जातो तेव्हा त्याचं कारण तुम्ही आवडत नव्हतात हे नसतं, तर कारण असतं त्याचा स्वार्थ पूर्ण झालेला असतो. हो, तो आधीच ठरवून गेलेला असतो तुम्हाला सोडून देणं. आणि दुःख तेव्हा होतं जेव्हा ज्यांना आपण आयुष्यभराची साथ देण्याची शपथ घेतलेली असते, नेमकी तीच माणसं आपल्या विश्वासाला तडा देतात. ज्यांच्यावर आपुलकीने प्रेम करता तीच माणसं कधी कधी तुमचं आयुष्य खेळून टाकतात. जेव्हा तुम्ही कोणाशी मनापासून वागता तेव्हा त्यांच्याकडून सुद्धा तशीच अपेक्षा ठेवता, पण तेच लोक वेळ आली की तुमच्या विरोधात उभं राहतात. मग समजतं, भावना ज्यांना समजत नाही त्यांच्यासमोर रडलात तरी ते कधी तुमचे होत नाही. फक्त 4 दिवस गायब होऊन बघा, लोक तुम्हाला विसरून जातील. हीच जगाची रीत आहे, कोणी कुणासाठी थांबत नाही. तेव्हा स्वतःला सावरून घ्या, स्वतःवर प्रेम करा आणि आयुष्य स्वतःच्या तत्वांवर जगा. आयुष्यात प्रत्येक माणसाला हृदयात जागा देऊ नका. ज्यांच्या डोळ्यात तुमच्याबद्दल आपुलकी असते, ज्यांचं हसू तुमच्यामुळे खुलतं आणि जे तुम्हाला तुमचं म्हणतात, फक्त त्यांनाच तुमच्या आयुष्यात ठेवा. खरं नातं तेच जिथे भावनांची किंमत असते. मनासारखी व्यक्ती शोधण्याऐवजी मन समजून घेणारी व्यक्ती शोधा, कारण तेव्हाच आयुष्य खरंच मनासारखं आणि गोड होऊन जातं. जीव लावणारी माणसं ज्यांना भेटतात ना, त्यांना त्याचं मोल कधीच समजत नाही आणि जे लोक त्या जीव लावणाऱ्या माणसांपासून वंचित राहतात तेच त्यांचं खरं मूल्य समजून घेतात. आपण ज्या लोकांमध्ये आपलेपणा शोधतो ते आपल्याला कधीच समजत नाही. तेव्हा जो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढत नाही तो माणूस तुमचं नसतोच. तो इतर गोष्टींमध्ये इतका गुंतलेला असतो की तुमचं अस्तित्व त्याच्यासाठी महत्त्वाचं राहत नाही. म्हणून त्या माणसामागे धावू नका, ना त्याचं मन वळवण्याचा प्रयत्न करा, ना त्याच्या आयुष्यात चाकरी करा. स्वतःचं अस्तित्व विसरून दुसऱ्यासाठी जगणं हे आयुष्याचं अपमान करणं आहे. स्वामी भक्तांनो, अशी माणसं विसरा आणि स्वामींमध्ये स्वतःला पूर्णपणे अर्पण करा. स्वतःच्या मर्यादा समजून घ्या, स्वतःची शक्ती ओळखा आणि त्या शक्तीला योग्य दिशा द्या. स्वामींच्या सेवेत स्वामी म्हणतात, माझी सेवा करा, माझं नामस्मरण करा, मी तुम्हाला त्याचं नक्कीच फळ देईन. मी तुम्हाला समजून घेईन, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन. फक्त माझ्यावर निष्ठा ठेवा, माझ्या भक्तीत एकरूप व्हा. स्वामींची भक्ती म्हणजे आत्म्याचं खरं समाधान. म्हणून हे सारे शब्द हे सारे अनुभव जर तुमच्या मनाला स्पर्शून गेले असतील तर या व्हिडिओला एक प्रेमाचा लाईक द्या. तुमच्या मित्रांपर्यंत हा संदेश पोहोचवा, शेअर करा आणि अशाच सुंदर भावनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या वेळी एका नव्या आणि गोड मंत्रासोबत किंवा संदेशासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.